Hello everyone, जो गेम आपण आता बघणार आहोत तो candidates 2024 स्पर्धेच्या 13व्या राऊंड मधला सामना आहे. खेळणारे खेळाडू आहेत पांढऱ्या बाजूला गुकेश डी आणि काळ्या बाजूला अलीरेझा फिरुजा. तर आपल्याला माहिती आहे की दोन्ही खेळाडू पहिल्यांदा चाइल्ड प्रॉडजी म्हणून ओळखले जात होते आणि ते आता कॅन्डिडेट्स सारख्या अतिशय मोठ्या स्पर्धेच्या राऊंडमध्ये खेळत आहेत. जर गुकेशने हा सामना जिंकला तर तो सोल लीडर म्हणजे एकटा लीडर बनू शकतो. तर या सामन्यामध्ये एक्झॅक्टली नेमकं काय झालं ते आपण बघू. या सामन्यामध्ये डावाची सुरुवात पांढऱ्या खेळाडूने केली E4, उत्तर आले E5, knight F3, knight C6, bishop B5, Ruy Lopez opening आपल्याला माहित आहे. त्यानंतर knight F6, D3, bishop C5, castle by white, knight D4, knight takes D4, bishop takes D4, knight D2, pawn C6, bishop C4, D6, C3. C3 एक अशी चाल आहे की ज्याच्यामुळे तुम्ही जर बघितलं तर ब्लॅक bishop जो आता D4 वर आहे त्याच्यावरही अटॅक होतो आणि त्याच वेळी गरज पडली तर व्हाईट bishop साठी C2 हा स्क्वेअर सुद्धा ओपन झालेला आपल्याला बघायला मिळू शकतो. यानंतर आता पुढची चाल होती bishop B6, bishop B3, A5, knight C4, bishop A4, sorry, then knight E3 and then castle by black, queen F3, D5, bishop C2, G6, queen E1, sorry, rook E1, bishop E6, E takes D5, C takes D5, H3, rook E8, bishop A4. आता bishop A4 ही चाल खेळून तुम्ही जर बघितलं तर व्हाईट rook वरती अटॅक केलेला आहे, ज्यामुळे पहिल्यांदा काळ्या खेळाडूची चाल होती E4, त्याने queen वरती काउंटर अटॅक केला, ज्याला पांढऱ्या खेळाडूचं उत्तर होतं D takes E4, D takes E4, queen E2 आणि rook E7. म्हणजे जर तुम्ही आत्ताची परिस्थिती बघितली तर आत्ता दोन्ही खेळाडूंनी मोस्टली आपले पीसेस जे आहेत ते डेव्हलप करण्यावरच भर दिलेला आहे. कुठली तरी वेगळी अटॅकिंग चाल किंवा वेगळी रिस्की चाल आतापर्यंत असं कुठल्याही प्रकारची चाल जी आहे ती दोन्ही खेळाडूंनी खेळलेली नाहीये. आणि मी म्हणालो तसं की ही कॅन्डिडेट स्पर्धेतला हा सामना आहे, त्याच्यामुळे अननेसेसरी रिस्क दोन्ही खेळाडू अवॉइड करतात, कारण समोर बसलेला सुद्धा जगातल्या अतिशय उत्कृष्ट खेळाडूंपैकी एक असतो. कॅन्डिडेट स्पर्धेला क्वालिफाय होणं हीच गोष्ट हे सिद्ध करायला पुरेशी असते की तुम्ही एक अतिशय चांगले खेळाडू आहात, कारण कॅन्डिडेटसाठी किती टफ क्रायटेरिया असतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे अननेसेसरी रिस्क कोणी इथे घेत नाही. याच्यानंतर आता पुढची चाल होती knight F1, queen C7, bishop B3. आता bishop एक्सचेंजची ऑफर दिलेली आहे, पण काळ्या खेळाडूची चाल होती A4. त्याने bishop जो आहे तो लगेच एक्सचेंज केला नाही, A4 ही चाल खेळलेली आहे. आता यानंतर पुढे पांढऱ्या खेळाडूची चाल होती bishop takes E6, rook takes E6, ज्यानंतर bishop E3, A3 आणि A3 ही चाल खेळून तुम्ही जर बघितलं तर आता काळं प्यादं खूप जास्त पुढे आलेलं आहे, पण ते पांढऱ्या खेळाडूने काही लगेच मारलं नाही. त्याने खेळलेली चाल होती पहिल्यांदा C4. तो हे इन्व्हाइट करतोय की प्यादाने प्याद मारावं, पण या परिस्थितीमध्ये आता फिरुजाची चाल होती knight H5. त्याने पहिल्यांदा आपला knight जो आहे तो ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न केला, ज्यानंतर G3, G3 नंतर bishop C5, bishop C5 ही चाल खेळून तुम्ही जर बघितलं तर प्यादाला देखील सपोर्ट दिलेला आहे, रुकचा कॉलम सुद्धा ओपन झाला आणि bishop जरी एक्सचेंज केला तरी queen जी आहे ती ऍक्टिव्हेट होऊ शकते. ज्यानंतर पुढची चाल होती B3. तुम्ही बघितलं तर गुकेशने देखील प्यादी एक्सचेंज केली नाही. एक कारण हे पण होईल की समजा प्यादी एक्सचेंज केली तर कदाचित कदाचित rook जो आहे तो ऍक्टिव्हेट होईल आणि तुम्ही जर बघितलं तर दोन्ही रुक्सना आता महत्वाचे कॉलम्स जे आहेत ते कंट्रोल करायला मिळालेले आहेत. दुसरीकडे पांढरे rook मात्र अजूनही पहिल्याच रो मध्ये आहेत, ते काही फारसे ऍक्टिव्ह झालेले नाहीत. तर हे अवॉइड करण्याचं कदाचित कारण असेल, म्हणून bishop C5 नंतर B3 ही चाल खेळली, प्यादी एक्सचेंज करून rook ऍक्टिव्हेट करण्याची संधी दिली नाही. यानंतर आता पुढची चाल होती F5, bishop takes F5, queen takes F5, C5, sorry F5 नंतर bishop takes C5, queen takes C5, rook A2 D1, rook F8 आणि आता अलीरेझाने आपला rook जो आहे तो F column मध्ये आणून तिथून तो ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर White rook D5, हा ब्लॅक queen वर अटॅक आहे म्हणून queen E7, F4, F4 ही चाल खेळून आता काळी प्यादी फार पुढे येऊ शकणार नाहीत याची काळजी घेतलेली आहे. एन पासून किलिंग करणं इथं पॉसिबल नाही, कारण तो खूप मोठा ब्लंडर होईल. कारण जर असं एन पासून किलिंग केलं तर simply white queen takes rook check, queen वर अटॅक आहे, सो कंपल्सरी queen एक्सचेंज. आणि हे असं व्हेरिएशन आपल्याला बोर्डवरती बघायला मिळेल जिथे व्हाईट rook अप आहे, हा गेम संपल्यात जमा झालेला आहे. पण तसं काही झालेलं नाही कॅन्डिडेट सारख्या मोठ्या स्पर्धेमध्ये, तेही क्लासिकल व्हेरिएशन्स मध्ये शक्यतो एवढ्या मोठ्या चुका काही होत नाहीत. सो queen E7 नंतर जेव्हा F4 ही चाल पांढऱ्या खेळाडूने खेळली, काळ्या खेळाडूची चाल होती knight F6, त्याने आपला knight जो आहे तो मागे घेतलेला आहे, उगाचच प्यादा मारण्याचा प्रयत्न केलेला नाही. यानंतर rook D2, G5, Alireza जो आहे तो किंग साइड ब्रेक करण्याचा प्रयत्न करतोय. Knight E3, G takes F4, G takes F4, bishop F sorry queen F7, king H2, knight H5, queen F2, rook G6, rook D5. Rook D5 ही चाल खेळून आता जो अटॅक आहे तो F5 या प्यादाभोवती कॉन्सन्ट्रेट करायचा पांढऱ्या खेळाडूचा प्लॅन आहे. ज्यानंतर knight G7, आता त्या प्यादाला अजून एक एक्स्ट्रा सपोर्ट जो आहे तो ऍड केलेला आहे. ज्यानंतर rook E2 D1, rook H6, rook G1, rook G6, rook G2 D1, rook H6, rook G1, rook G6, queen H4. म्हणजे काही चालींचं रिपिटेशन आपल्याला बघायला मिळालं, पण दोन्ही खेळाडूंनी रिपिटेशन करून गेम ड्रॉ होणार नाही याची पण काळजी घेतलेली आहे, वेगवेगळ्या मूव्ह खेळलेल्या आहेत. यानंतर आता पुढची चाल होती rook takes G1, king takes G1, king H8, king F2. दोन्ही खेळाडू आपला राजा जो आहे तो जास्तीत जास्त सेफ करण्याचा प्रयत्न करतायत. यानंतर rook G8, आणि queen G5. लगेचच आता गुकेशने चान्स घेतलेला आहे आणि queen G5 ही चाल खेळली. तुम्ही बघितलं तर आता प्यादा भोवती ट्रिपल अटॅक जो आहे तो कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. आणि आपल्याला माहिती आहे की एंड गेम्स मध्ये सगळे मोहरे जर एक्सचेंज झाले तर अगदी एक्स्ट्रा राहिलेलं एखादं प्यादा जे असतं ते सुद्धा अतिशय महागात पडतं. अगदी सामान्य लेवलला, आपल्या गल्ली लेवलवर सुद्धा महागात पडतं. हे तर कॅन्डिडेट्स आहे, ग्रँडमास्टर लेवल आहे. एखादं एक्स्ट्रा प्यादं विनिंग मध्ये कन्व्हर्ट कसं करायचं हे या खेळाडूंना खूप जास्त चांगलं माहिती असतं. सो आता ही लढाई जी आहे ती हळूहळू पुन्हा एका प्यादाभोवती कॉन्सन्ट्रेट झालेली आहे. यानंतर आता पुढची चाल होती queen G6. काळ्या खेळाडूने इथे तुम्ही बघितलं तर queen एक्सचेंजची ऑफर दिली, पांढऱ्या खेळाडूने ॲक्सेप्ट केली. Queen takes G6, H takes G6, rook D6 आणि पुन्हा एकदा आता D6 या प्यादाभोवती अटॅक सगळा जो आहे तो कॉन्सन्ट्रेट झालेला आहे. यानंतर आता पुढची चाल होती rook E8. पण आपण एक बघू, समजा जर काही रॅन्डम चाल खेळली असती, की जसं let's say प्याद जे आहे ते दोन घरं पुढे घेतलं तर तुम्हाला लक्षात आलं असेल की पांढऱ्या खेळाडूकडे रुकने सहावी रो कंट्रोल केली आहे, पाचवी रो जी आहे ती प्यादाने कंट्रोल केली आहे. त्यामुळे रॅन्डम चाल खेळणं कुठलं शक्य नाही. किंवा knight जो आहे तो बाजूला कुठेतरी घेतला जाऊ शकतो, बट अगेन knight कुठेतरी बाजूला घेतला तरीही rook जो आहे तो then again सातव्या रो मध्ये येईल, तो rook सातवी रो कंट्रोल करेल. सो आता यापुढे अशी परिस्थिती आहे की काळ्या खेळाडूला प्रत्येक मूव ही जी आहे ती कॅल्क्युलेटेड विदाऊट रिस्कच खेळायला हवी, अदरवाईज तो विनाकारण अडचणीमध्ये येऊ शकतो. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुम्ही जर बघितलं तर पांढरा खेळाडू अचानक F5 हे प्यादा सुद्धा मारू शकतो जर काळा घोडा कुठे बाजूला गेला तर. पण एकंदरीत ती रिस्की चाल आहे, फारशी खेळली जाण्याची शक्यता म्हणजे अगदी 0% आहे, पण एक जस्ट रिस्की चाल आहे म्हणून मी तुम्हाला सांगितलं. कदाचित क्लासिकल पेक्षा बुलेट किंवा रॅपिड मध्ये आपल्याला असं काहीतरी बघायला मिळू शकेल, पण क्लासिकल मध्ये शक्यतो कोणी आपले पीसेस वगैरे सॅक्रिफाईस करत नाही, कारण गेम्स खूप अवघड असतात. पण असं होऊ शकतं की knight जो आहे तो मागे येईल, सॉरी तिथून H4 वर जाईल, तिथून मग प्यादावरती पुन्हा एकदा डबल अटॅक होऊ शकतो. एकंदरीतच पांढऱ्या खेळाडूची पोझिशन ही आता खूप जास्त चांगली आहे. या परिस्थितीमध्ये आता पुढची चाल होती rook E8, Rook takes G6. G6 प्यादा जे आहे ते काळ्या खेळाडूने गिव्हअप केलेलं आहे, म्हणजेच त्याचा सॅक्रिफाईस करून टाकलेला आहे. यानंतर knight E6. आता काळा खेळाडू F4 प्यादावर अटॅक करतोय. knight D5 प्यादाला सपोर्ट दिलेला आहे. यानंतर knight D4, rook B6, knight C2, ज्यानंतर rook takes B7, rook E6, rook E7. पांढरा खेळाडू rook एक्सचेंजची ऑफर देतोय, पण ही ऑफर एक्सेप्ट करणं काळ्या खेळाडूसाठी सुसाईड असेल, त्यामुळे त्याने ती एक्सेप्ट केली नाही. त्याने rook H6 ही चाल खेळली आणि H3 या प्यादावर अटॅक केलेला आहे. ज्यानंतर C5, पांढरा खेळाडू H3 प्यादा गिव्हअप करायला म्हणजेच सॅक्रिफाईस करायला तयार झालेला आहे, पण त्या बदल्यामध्ये सी कॉलमवरचं प्यादा जे आहे ते त्याने पुढे ढकललेलं आहे. यानंतर knight D4, king G2, rook G6 check, king F2, rook H6, B4, pawn push जोरात आहे. Rook takes H3, king G2, rook H6, rook B7, king G8, B5. आणि तुम्ही जर बघितलं तर step by step, step by step Gukesh जो आहे तो आपली कनेक्टेड प्यादी पुढे ढकलतोय. आणि आपल्याला माहिती आहे की कनेक्टेड प्यादी एंडगेम मध्ये खूप पॉवरफुल ठरतात. एक rook जो आहे म्हणजे हत्ती जो आहे तो नलिफाय करायची पॉवर दोन कनेक्टेड पॉन्स मध्ये आहे जर त्यांना प्रॉपर सपोर्ट मिळाला. आणि तुम्ही जर बघितलं तर इथं तेच होतंय, दोन प्यादी कनेक्टेड आहेत आणि त्यांना सपोर्ट सुद्धा आहे. सो काळा खेळाडू इथे थोडासा अडचणीत आलेला आहे. यानंतर आता king F8, B6, pawn push करत राहिलेला आहे Gukesh. Rook B6 check, king F2, rook H6, rook C7, king H2 check, sorry rook H2 check, king G3. आणि ही चाल खेळल्यानंतर अलीरेझा फिरुजाने आपली हार मान्य केली आणि गुकेशने हा डाव जिंकलेला आहे. हा डाव जिंकून गुकेश जो आहे तो सोल लीडर म्हणजे आत्ताच्या कॅन्डिडेट स्पर्धेमध्ये या डावापर्यंतचा एकमेव लीडर आहे जो कोणाशी शेअर्ड प्लेस वगैरे नाही तर पूर्णपणे एकटा लीडर आहे. आणि आपल्याला माहित आहे की अजून एकच राऊंड शिल्लक आहे. एकच राऊंड शिल्लक असल्यामुळे जर पुढचा राऊंड सुद्धा गुकेशने जिंकला किंवा नेपोनिशीचा पुढचा डाव ड्रॉ झाला तर गुकेशला केवळ एक गेम ड्रॉ करावा लागेल. जिंकला तर तो डेफिनेटली कॅन्डिडेट स्पर्धा जिंकेल आणि नेपोनिशीचा गेम ड्रॉ झाला तर गुकेशला ड्रॉ सुद्धा परवडेल. ड्रॉ मध्ये सुद्धा तो कॅन्डिडेटचा विनर होऊ शकतो. भारताचे 3 खेळाडू मेल म्हणजे पुरुष कॅटेगरीमध्ये किंवा ओपन कॅटेगरीमध्ये होते. आपल्याला माहिती आहे प्रज्ञानंद होता, विदित गुजराती होता आणि गुकेश होता. त्याच्यामध्ये आता असं दिसतंय की गुकेशने काही प्रमाणामध्ये बाजी मारलेली आहे. भारताचा सध्याचा नंबर 1 खेळाडू हा गुकेश आहे आणि let's hope की आजचा जो शेवटचा 14वा राऊंड आहे तो 14वा राऊंड हा सुद्धा जिंकूनच गुकेश आपलं तिकीट फायनल करेल आणि तसं झालं तर डिंग लिरेनला वर्ल्ड चॅम्पियनशिपसाठी तो चॅलेंज करू शकतो. आता आपण हे बघू की या चालीनंतर chess इंजिनच्या रेकमेंडेड चाली काय आहेत. chess इंजिनच्या रेकमेंडेड ज्या चाली आहेत त्या आहेत rook B2, मग pawn पुश B7, ज्यानंतर knight E2 check, king A4 आणि त्यानंतर डायरेक्ट तुम्ही जर बघितलं तर rook जो आहे तो गिव्हअप करायला लावला, म्हणजे सॅक्रिफाईस करायला लावलेला आहे. हे असं व्हेरिएशन तुम्हाला बोर्डवरती बघायला मिळतंय. हे जर व्हेरिएशन तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात आलं असेल की आता पांढऱ्या खेळाडूकडे 3 प्यादी आहेत आणि एक एक्स्ट्रा rook आहे. सो डेफिनेटली चाली कदाचित पुढच्या 50 चाली जास्त होतील, पण step by step, step by step पांढरा खेळाडू हा डाव नक्की जिंकेल. chess इंजिनला सुद्धा आता हे माहिती झालेलं आहे की काळ्या खेळाडूची पोझिशन ही अतिशय खराब आहे. म्हणजे एकंदरीतच हे नक्की की किंग G3 या चालीनंतर काळ्या खेळाडूचे जिंकायचे चान्सेस हे खूपच कमी होते आणि म्हणूनच ते सगळं लक्षात घेऊन त्याने आपली हार मान्य केलेली आहे आणि गुकेशने हा डाव जिंकलेला आहे. आणि let's hope, मी म्हणालो तसं की डिंग लिरेनला चॅलेंज करणारा खेळाडू हा गुकेश असू शकतो. त्यासाठी आपल्याला अजून फार थोडा वेळ वाट बघायची आहे. केवळ एक 8-10 तासामध्ये आपल्याला हे सगळं लक्षात येईल. तर आपल्या सर्वांच्या वतीने गुकेशला पण आपण बेस्ट ऑफ लक देऊ आणि let's hope की विश्वनाथन आनंद यांच्यानंतर पहिला भारतीय खेळाडू जो क्लासिकल चॅम्पियनशिपसाठी खेळेल तो गुकेश असू शकतो आणि तो असावा. तर I know की तुम्हाला हा गेम आवडला असेल तर जरूर शेअर करा. मी अजूनही चांगले चांगले गेम्स घेऊन परत येईन. धन्यवाद.